लेडीज साठी लेडीज विधीला पहिला बापूस खाय नाही पण बाहेर लेखीच खाता. हे बघ हे बघ हे. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे सात सव्वा सात झालेत. सूर्यदेवाने पण आपल्याला दर्शन दिलेलं आहे आणि इकडे बघा जबरदस्त नजारा आहे. आणि या बाजूला शिवांश, थांब एक मिनिट शिवांश, इकडे शिवांश आहे. आणि आता मित्रांनो आम्ही आहोत shegav, Shri gajanan Maharaj यांच्या मठात चाललोय मंदिरात. तर मित्रांनो आत्ता आम्ही shegav आहोत. आजच्या दिवसामध्ये जे तुम्हाला आम्ही काय पॉईंट करणार आहोत ना ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो सकाळी सकाळी इकडचा नजारा बघा. मित्रांनो इकडं बघता ही सर्व आपली इकडं फॅमिली आहे. आता shegav आपण मंदिरामध्ये चाललोय, मठामध्ये. आणि इकडे मित्रांनो बघा सकाळी सकाळी सर्व दुकाने उघडलीत, छोटे छोटे स्टॉल आहेत आणि ते छोटे छोटे स्टॉल सर्व उघडलेत. त्यासाठीला जास्त आहेत ना, पूर्ण खेळण्याची दुकानं, मिठाईची दुकानं भरपूर आहेत, किचन्स वगैरे भरपूर दुकानं आहेत छोटे छोटे. तर मित्रांनो हा इकडून जातो मंदिरामध्ये रोड रस्ता आणि ह्या रस्त्यावरूनच आपण सरळ जायचं आहे श्री गजानन महाराजांच्या मठामध्ये. मित्रांनो आपण मंदिराच्या आत आलोय आणि इकडे जाण्यासाठी बघा असा हा दर्शन रांग, दर्शन रांगेमध्ये आपण आहोत. मित्रांनो आता मंदिराच्या आपण पटांगणात आहोत आणि इकडे आहे चप्पल स्टँड, खूप मोठा चप्पल स्टँड आहे मित्रांनो. इकडे बघता हा सर्व इकडे आहे ना एरिया पूर्ण चप्पल स्टँडचा आहे आणि ही सर्व फॅमिली आपली चप्पल काढून आता चालत मंदिरामध्ये. आणि मित्रांनो इकडे बघताय खूप सारी लोक आहेत ह्या पटांगणामध्ये. इकडे बघताय खूप सारे भाविक आलेले आहेत मित्रांनो, आता आपण आहोत shegav आणि हा आहे श्री गजानन महाराजांचं मंदिर. इकडे बघताय हा आहे मंदिर आणि ह्या पटांगणात आपण आहोत, अ, मंदिराच्या प-, पटांगणामध्ये. हा आहे ब-, मंदिराचा परिसर पूर्ण. आणि इकडे बघताय गर्दी किती आहे, गर्दी भरपूरच आहे मित्रांनो. इकडे फोटोशूट पण चालू आहे बऱ्याच जणांचा. आणि इकडे ही आपले सर्व फॅमिली इकडे, ते पण फोटोच्या नादामध्ये सगळं मग्न आहेत. आणि खूप भारी वाटलं दर्शन घेऊन, दर्शन पण छान झालं. आणि मित्रांनो, हा आहे shegav मधील श्री गजानन महाराजांचं मंदिर.
मित्रांनो संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेत आणि सव्वा सहा वाजता पोहोचले आम्ही माहूरगडमध्ये. मित्रांनो सकाळी निघालो होतो आम्ही अकरा वाजता शेगाववरून माहूरगडला. तर मित्रांनो आता माहूर माहूरगडला आम्ही पोहोचलोय आणि जस्ट आता आम्ही आहोत माहूरगडमध्ये. आणि आता आम्ही बघतो रूम. संध्याकाळची वेळ असल्यामुळे आम्ही आता दर्शनाला जात नाही, आम्ही सगळे आणि चाललोय आम्ही रूम घेण्यासाठी, राहण्यासाठी रूम पाहिजे. तर आम्ही आज इथे वस्ती करून उद्या सकाळी दर्शन करून घेऊ. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना मी तुम्हाला shegav आणि प्लस आमच्या वस्ती आणि तिथेला आम्ही आमचा काही कार्यक्रम आहे ना ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो आता आम्ही आहोत माहूरमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो इकडचा आजूबाजूचा परिसर. इकडचा असा हा परिसर आहे, इकडे बघताय हा आहे माहूरगड, तुम्ही बघू शकता कसा आहे. आणि ही आपली सगळी फॅमिली इकडून खा येतोय. आम्ही सर्वजण चाललोय रूम बघायला. तर चला मित्रांनो रूम बघू आणि त्याच्यानंतर आपण तिथेशी स्टे करणार, वस्ती करणार आणि मग उद्या सकाळी उठून माहूरगडच्या दर्शनाला जाणार आहोत. तर चला बघूया, आता लॉजला चाललोय, भक्ती निवास. मी आता आहे माहूरगडमध्ये आणि तुम्हाला माहितीच आहे, संध्याकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माहूरगडमध्ये पोहोचलोय. आणि आत्ता आम्ही गेलो म्हणजे मगाशी गेलो होतो आम्ही भक्तनिवासमध्ये, तिथे आम्हाला रूम आवडले नाही, बरोबर नव्हते. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो ठाकूर निवास, भक्तनिवास, हां ठाकूर भक्तनिवास या, या ठिकाणी गेलो होतो आणि तिथे आम्ही रूम घेतले. आणि मित्रांनो आम्ही तिथे जेवण वगैरे केले, आम्हाला रूम आवडले आणि तिथे आम्ही जेवण वगैरे केलं. आणि इकडं बघता आमची संपूर्ण फॅमिली इकडं आहे, ही संपूर्ण फॅमिली इकडे बघताय, संपूर्ण फॅमिली आमच्या इकडे आलेलं आहे. रात्रीच्या साडे दहा वाजलेत आणि आम्ही आलो एका टपरीवर. इकडे बघताय आईस्क्रीम, थम्सअप आणि इकडे आम्ही सर्वांसाठी मागवले आहेत ते पान, खैके हा माहूरगड का पान.
के माहूरगड का पान.
आणि इकडे मित्रांनो पान मागवलेत आणि आमची संपूर्ण फॅमिली इकडे आलेले आहेत. इकडे बघा या ठिकाणी आमची संपूर्ण फॅमिली सर्व आहेत आणि गोड पण मागवलेत सर्वांसाठी. आणि हे पुणेकर आमचे साहेब. तर मित्रांनो असे आमचे एन्जॉय चाललेले आहे, मजा मस्करी चाललेली आहे. इकडे पिंकी पण आहे आणि हेमाताई इकडे हेमा आहे. <laughs> हा?
त्यांचा फेमस पान.
आणि तुमचं नाव काय? पवन. पवन हा आणि पवन म्हणून असं नाव आहे पानवाले. इकडे छोटेसे टपरे आहेत त्यांचे आणि त्यांच्या इथं आम्ही पा पानखाला थांबलोय. त्यांचा स्टॉलचं नाव आहे जय भवानी पान सेंटर. तर मित्रांनो माहूरगड. हा, माहूरगडलाच आम्ही थांबलोय. आणि हा आणि हा टी पॉइंट आहे ना, टी पॉइंट आहे. तर आम्ही इकडे थांबलोय आणि आम्ही इथं पानचा आस्वाद घेतोय. गोड पान बनवायला सांगितलेत. आणि मित्रांनो आम्हाला इथं खूप छान वाटतंय. कोकणामध्ये जसे जसे थंडी आहे तिथे आता थंडी नाही आहे. थंडी वाटते तुम्हाला? अजिबात नाही. तर कमी आहे, कमी आहे थोडीशी थंडी.
कमी आहे थंडी, कमी आहे.
तर मित्रांनो आम्हाला खूप भारी वाटतंय, खूप मजा येते. इकडचे लोक पण खूप छान आहेत, प्रेमळ आहेत.
प्रेमळ आहे, छान आहे.
हा, आणि खाय आणि आम्हाला एन्जॉय करायला पण खूप मजा येते. हा, तर मित्रांनो आम्ही खूप एन्जॉय करतो, मजा करतोय आणि तुम्हाला पण आम्ही दाखवतोय आमच्या ट्रिपमध्ये तुम्हाला कसे आमचा अनुभव आहे हे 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 सु- हे सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो आता आम्ही इकडं पान खायला थांबलो. इकडं बघताय, इकडं पान तयार तयार आहेत आणि आता आम्ही पानचा आस्वाद घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही इथं पान खातोय आणि तुम्ही पण एन्जॉय करा, मजा घ्या करा, हां मजा करा, एन्जॉय करा थोडीशी.
हे पान टाकताना मध्ये दाखवतो. हो भाई, एक एक पान बनव टाकताना, म्हणजे ते मसाला मसाला एक पान पहिला बनवा.
हां हां तर इकडं बघता पान कसं बनवतात तुम्हाला हे पण तो- तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि हे आपले मित्रच आहेत, हे आपलं पाहुणचार खूप चांगल्या प्र- प्रकारे केलेत. आणि आम्हाला आहे ना मित्रांनो सगळ्या ठिकाणी अनुभव खूप चांगला आला. आपला दोन व्यक्ती कसे वाटल्या आणि ते काय सतीश अं, काय त्यांचं नाव, सुनील क्या- कोतकर.
छान वाटलं, एक नंबर, लय भारी. सुनील केतकर, कोतकर,
हा, सुनील कोतकर. आणि त्याच्यानंतर आज आम्हाला जी व्यक्ती भेटली त्याचं नाव काय, अं, थोरे म्हणून कोणतरी व्यक्ती होते.
थोरे थोरे,
आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नाही केला.
दिलीप विठ्ठल थोरे, विठ्ठल थोरे,
दिलीप दिलीप विठ्ठल थोरे, हा ढोले ढोले ढोले.
ढोले ढोले ढोले,
तर मित्रांनो आम्हाला काही अशा व्यक्ती भेटल्यात ना खूप छान, आणि आमचा आमचा त्याने आदर सत्कार खूप छान केला आणि तिथं आम्हाला जेवणाची व्यवस्था पण केली, पाण्याची सगळी सुखसुविधा आम्हाला दिली. आमचा अनुभव खूप छान होता. आणि हा कुठला आहे? मराठवाडा, विदर्भ?
विदर्भ विदर्भ.
विदर्भामध्ये लोक खूप छान आहेत आणि खूप मजा येते इकडे. आत्ता साडे दहा वाजलेत आणि तरी पण आमचे सॉरी मर मराठवाडा, हा मराठवाडा आहे. आणि इकडे आमचे सग- सर्व फॅमिली इकडे बघताय, सर्व फॅमिली आहे इकडे. जेवून झालंय आमचं आणि आता आम्ही आलोय पानचा आस्वाद घ्यायला. आणि मित्रांनो आपले पान रेडी आहेत, इकडे बघताय ह्या साईडला आहे ना सगळे पान रेडी आहेत, इकडे बघताय. आणि हे पान सगळे रेडी आहेत आणि आपण ह्या सर्व पानचा आपण आस्वाद आता घेणार घेणार आहोत. आणि इकडे बघता आपली फॅमिली सर्व आहे आणि या बाजूला पण सगळी बसले. आणि या ठिकाणी मित्रांनो खरं सांगायचं आहे ना, आपल्याकडे थंडी आहे का इकडं? अजिबात नाही. जी कोकणामध्ये थंडी आहे ती आता या ठिकाणी अजिबात थंडी न- नाही आहे. आणि या बाजूला सर्व आपली मंडळी अशीच उभी आहे आणि आता आपण पान खाणार आहोत.
तर चला पानचा आस्वाद घेऊया. हा बघा सर्व, हा संदीप साहेबांचा, इकडे सुरेश. आणि मेन गोष्ट म्हणजे सर्वांनी पान घेतलं, लहानांनी आणि सगळ्या बारक्यांनी.
ह्याला
अय विधी चल ये, बघू दे तू खातस का, बघू दे मला. हा विधी ये, विधी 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 जस्ट फास्ट.
चार पाच दे इकडं सुनील, त्यांना लेडीजला.
लेडीज साठी, लेडीज विधीला पहिला. बापूस खाय नाही पण बाहेर लेकीच खाता. हे बघ, हे बघ हे. <laughs> आणि नितीन
नको.
आणि मित्रांनो जान आहे, जान जान खैके पान बनारसवाला
ये पान है ना, ये हमारी जान है. चल बारीक नाही. या ए कोण आहेत अजून?
दे इकडं.
विशाल या.
आणि मित्रांनो आपण पान घेतलेलं आहे आणि आता आपण पान खातोय. इकडं बघताय गोड पान, याच्यामध्ये सगळ्यांना आस्वाद घ्यायचा आहे. चला पान खाऊया.
अरे अरे.
हम्म.
नाही, पान खा बोलू नको.
हम्म.
पान खात पान खाताना नैतिक व्हिडिओ नको ठेवू.